हाय, हॅलो, नमस्कार. MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi season 5ची गरमागरम, गरमागरम नाही तर नरम नरम झालेली बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बातमीच अशी आहे मित्रांनो, जी फक्त तुमची निराशा करू शकते. जर अशाच बिग बॉसच्या अपडेट तुम्हाला हव्या असतील तर MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, Bigg Boss marathi season 5 याचे प्रोमो वारंवार येत आहेत, पण सोशल मीडियावर हे प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र भडकताना दिसत आहेत. कारण 3 प्रोमो आले पण डेट काही आली नाही. आता चौथ्या प्रोमोमध्येही डेट येईल असं प्रेक्षकांना वाटत होतं. चौथा प्रोमोही कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवर आला, पण त्यामध्येही डेट त्यांनी सांगितली नाही. त्यामुळे प्रेक्षक खूप नाराज होताना दिसत आहेत. जर असंच होत राहिलं तर खरंच Bigg Boss marathi 5 प्रेक्षक बायकॉट करणार का, हा मोठा प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. मित्रांनो, प्रोमोमध्ये रितेश यांच्या हातामध्ये एक फोटो आहे. ते पाहून निखिल रत्नपारखी बोलत आहेत की हा पण कंटेस्टंट येतोय, नक्की धमाल करणार. तर हातामधला फोटो फाडून रितेश बोलताना दिसत आहेत की तंटा नाही तर घंटा नाही, नुसतं बघत राहा पुढे मी काय काय करतो ते. आता याला काय बोलायचं मित्रांनो, एकच प्रोमो एका वेळेस शूट करून 4 वेळा एडिट करून प्रेक्षकांना दाखवत आहेत. आता बिग बॉस प्रेक्षकांना मूर्ख समजते का? बिग बॉस तुम्ही डेट कधी सांगणार? अंत बघणार का तुम्ही प्रेक्षकांचा? आणि आता हा प्रोमो बघून नक्कीच प्रेक्षकांचा संताप होणार हे नक्की. मित्रांनो, तुम्ही चौथा प्रोमो पाहिलात का? तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.